आज्ञा ऐका, अत्यंत महत्वाची आहे. ह्या आज्ञावर जरा विश्लेषण करायची इच्छा झाली तर दत्तप्रभूंचं एक वचन आहे, तुम्हाला मांडीवर जर त्यांच्या बसायचं असेल तर वैभव मिळणार नाही आणि वैभव पाहिजे असेल तर त्यांची मांडी मिळणार नाही. त्याला भौतिक पाहिजे का शाश्वत पाहिजे ह्या गोष्टीचा आपण अभ्यास करा. आणि परमेश्वर म्हणजे काय आणि परमेश्वर मिळाल्यानंतर आपल्याला ह्या जगात कुठला अशक्य आहे का, नेमकं मिळवायचं काय आणि आपल्याला पाहिजे काय, आपण काय साध्य करतोय ह्या गोष्टीचा बी आपण स्वतःच्या मनानं आकलन करायला शिकलं पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज मोराळ क्षेत्रात फक्त आम्ही साधना कमी आमची म्हणायला काय हरकत नाही, पण दृढता आणि निश्चयता अत्यंत टोकाची ठेवल्या म्हणायला काय आम्ही हरकत नाही. आमच्या हिशोबात म्हणतोय, महाराजांच्या आम्ही काही जाणू शकत नाही, पण आमच्याकडं होईल तेवढी निष्ठा आणि श्रद्धा ठेवल्यामुळं माऊली मोराळ ही स्थान भगवंताने किती मोठं केलंय ह्याचा सुद्धा आम्ही ह्या क्षेत्राचा आपण अभ्यास करायला हरकत नाही. मग तुमच्या कुटुंबासाठी काय अवघड आहे का? दुनियासाठी जर इथं एवढं होत असेल चार माणसांच्या माध्यमातून तर आपल्या परिवाराला का होणार नाही? ह्या गोष्टीचा आपण विचार करायला शिका. आज्ञा श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक सतरा पाच दोन हजार अठरा सात वाजून सायंकाळी सात वाजून पाच मिनिटे या ठिकाणी भक्तीची ज्योत प्रज्वलित झाल्याने येथे येन येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनातील अंधकाराचा नाश होऊन या ज्योतीच्या प्रकाशाने येणाऱ्या भक्ताने जीवन प्रकाशित होईल, जीवनातील अंधकाराचा नाश होईल. ज्योत भक्तीची असल्याने आत्मप्रकाशित आहे व अविनाशी आहे. बघा, इथं एवढ्या दृढ निश्चयानं जगाच्या कल्याणासाठी एवढं कार्य चाललंय. हीच जर निश्चय आणि जर आपण भक्तीन ओढ जर ठेवली तर आपल्या घरात हे प्रकाश का निर्माण होणार नाही, ह्या गोष्टीचा बी आपण अभ्यास करा. इथं अविनाशी म्हणून सांगितलंय, आत्मप्रकाशित आहे ही ज्योत. ही तात्पुरतं सामर्थ्य नाही आमचं, ही पिढ्यान पिढ्या भगवंताची इच्छा ही चालवायचं आणि त्यामुळं आत्मप्रकाशित ज्योत आहे, अविनाशी आहे ही सांगितलंय. असंख्य भक्तांचं ह्या क्षेत्रात कल्याण होणार आहे. त्यामुळं आपल्या कुटुंबात सुद्धा ही ज्योत तेजस्वी ठेवायला हरकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ही जी आज्ञा आहे माऊली, ते आपल्या ह्या आज्ञेतनं मी एक तुम्हाला बोध मी महाराजांच्या कृपेनं आहेच, पण एक कथा भगवंताची आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. आपण आज्ञा ऐका, अत्यंत महत्वाची आहे. ह्या आज्ञावर जरा विश्लेषण करायची इच्छा झाली आणि ते मी व्यावहारिकदृष्ट्या करतोय मी.
आज्ञा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक एकतीस पाच दोन हजार अठरा, वेळ सहा वाजून पन्नास मिनिटं. जो भक्त या युगामध्ये फलप्राप्तीपेक्षा गुरुप्राप्ती किंवा गुरुकृपा मिळवण्यासाठी निश्चय भक्ती करतो. बघा काय सांगितलंय, जो भक्त ह्या युगामध्ये फलप्राप्ती म्हणजे संसारिक वस्तू पेक्षा संसारिक वस्तूपेक्षा गुरुप्राप्ती किंवा गुरुकृपा परमेश्वर पाहिजे ती ही मिळवण्यावर जो निश्चय भक्ती करतो अशा भक्तास असंख्य अशा फलप्राप्तीची प्राप्ती होऊन त्यास गुरुकृपेचा आशीर्वाद प्राप्त होतो. भौतिक बघत बसला तर ह्या गोष्टी गुरुकृपा प्राप्त होत नाही. जो भक्तीमध्ये फलप्राप्तीची अपेक्षा ठेवतो त्यास ती फलप्राप्ती प्राप्त होते, ती मिळणार नाही, शंभर टक्के मिळणार, ह्यात शंका नाही. वचन दिलंय भगवान त्यांनी, जर तुम्ही फलप्राप्तीची अशी अपेक्षा असेल तर तात्काळ तुम्हाला मिळत जातील. फलप्राप्तीची जो भक्तीमध्ये फलप्राप्तीची अपेक्षा ठेवतो त्यास ती फलप्राप्ती प्राप्त होते, पण बघा सांगितलंय, पण तो गुरुकृपेस वंचित राहतो व तो फलप्राप्तीची समाप्ती झाल्यावर पुन्हा दुःखाच्या भवसागरात बुडून जातो. ही क्षणिक आहे, ही संपलं की पुन्हा आणि विनाशाचं आणि दुःखाचं कारण आपल्याला प्राप्त होतं. हे स्वतः भगवंताने सांगितलंय. कठीण होतो. जो फलप्राप्तीची मर्यादा न ठेवता गुरुभक्ती व गुरुकृपेस प्राप्त करण्याची करण्याचा मनाशी निश्चय ठेवतो अशा भक्तास निसंशय इच्छा प्राप्त होते. निसंशय इच्छा प्राप्त होते, तिची कुठलीही इच्छा असू द्या. थोडक्यात कसं आहे की माऊली, थोडक्यात साध्या भाषेत बोलायचं म्हटलं तर दत्तप्रभूंचं एक वचन आहे, तुम्हाला मांडीवर जर त्यांच्या बसायचं असेल तर वैभव मिळणार नाही, आणि वैभव पाहिजे असेल तर त्यांची मांडी मिळणार नाही. तुम्हीच निर्णय घ्यायचा की भगवंताच्या मांडीवर बसायचा पण का ह्या भौतिक जगातलं पाहिजे. ह्या दोन्ही गोष्टी दिलेल्या आहेत. आणि आपण अडकतो कशात, अडकतो कशात आणि मोहमाया कशा असत्या, यामध्ये मी एखादं उदाहरण देत असतोय की भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन काय कारणास्तव एकदा नाविलाजानं जंगलात असताना भिक्षेला गेले आणि भिक्षा घेत असताना माऊली तो श्रीमंत होता, गर्भश्रीमंत होता, आणि त्याच्या घरी गेल्यानंतर साध्या यात गेलेले होते आणि भिक्षांदेही म्हणून विचारलं त्यांनी भगवंतानी. त्यावेळी तो माणूस मोठा गर्भश्रीमंत होता, याने त्यांची स्थिती बघितली, सांगितलं तुम्हाला काय धाड भरल्या का, हट्ट कट्ट तुम्ही ऐसा, तुम्हाला लाज वाटत नाही का भिक्षा मागतायसा, जावा काम करा म्हणले.
ठीक आहे. त्यावेळी भगवंतांनी त्यांना आशीर्वाद दिलाय. भगवान म्हणजे भगवंत म्हणजे श्रीकृष्णाने की ही करोडपती होती, लखपतीचा करोडपती होती. अर्जुनाला राग आला की ह्यानं आपल्याला एवढं हेटाळून लावलंय तरी बी भगवंताने असा आशीर्वाद का दिला? ठीक आहे चला म्हणले. आणि तिथनं जात असताना <coughs> एक झोपडी दिसली आणि त्या झोपडीत एक बिचारी म्हातारी होती आणि ती जेवायला बसणार होती, तेवढ्यातच भिक्षान दे म्हणून आवाज गेला. ते बिचारे म्हणले या म्हणले आपण तिघं बी बसून खाव्या जी काय आहे ती. आणि त्या बिचाऱ्याने जेवढी भाकरी होती त्या तिघात वाटून खाल्ली. खाल्ल्यानंतर एक थोडंसं सात्विक समाधान झालं भगवंतांचं. आणि अर्जुनाला चिंता लागली की आता ह्या म्हातारीला हिने भगवंताने मोठा आशीर्वाद द्यावा, योग्य होतं. आणि त्यावेळी विचारलं त्यांनी भगवंतानी हिला आशीर्वाद द्या की. त्यावेळी भगवंतानी सांगितलं की ही जी एक गाय होती बाहेर, घराच्या बाहेर, भगवंताने आशीर्वाद दिला तिला की जी गाय तेवढी मृत्यू पाहू दे. बघा ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्या गायसाठी ती बिचारी राहिली आणि ती गायची मृत्यू होती. त्यावेळी अर्जुन संतापला, का तर सामान्य जीव, भगवंत ही भगवंतच असते, ती आपली विचारसरणी वेगळी असते. त्यावेळी अर्जुनानं विचारलं की त्याला एवढा आपण हाकलून लावलं, त्याला तुम्ही शेजापेक्षा बी श्रीमंत करायचं वचन दिलं आणि ह्या बिचाऱ्यानं आपल्या आपल्या घशातलं आपल्या आपल्या हातातलं वाढलंय आपल्याला आणि तिला आपण आशीर्वाद दिला, ह्याचं कारण काय? त्यावेळी माऊली भगवंतांनी उत्तर दिलं की आता एवढा एवढा थोडासा श्रीमंत आहे तर ते एवढ्या अहंकारात गेलाय की आपल्यासारख्या देवतेला सुद्धा त्यानं ठोकर मारून घालवलं, त्याला ह्याच्यापेक्षा वैभव मिळू दे आणि तो आपल्यापासून असंख्य पटीनं लांब जाऊ दे. जी वैभवात जे येतं ते असंख्य पटीनं दूर जायसाठी येतं माऊली. आणि राहिला विषय मग ह्या बिचारीचा म्हणला म्हातारीचा, तर हिचा जीव फक्त ह्या गायीत अडकलेला होता बाबा म्हणले, आणि ही गायच मेली की हिचा विषय संपतोय आणि ती आपल्याला प्राप्त केली जाते. म्हणून थोडक्यात भगवंतांनी तिला हृदयात घेतलं आणि ह्याला आपल्या नजरेपासून दूर केलं. मग ह्या गोष्टीचा आपण अभ्यास करायला अध्यात्मात शिकलं पाहिजे आणि ह्यासाठी माऊली अनेक ग्रंथाचं अध्ययन करा. ह्यामध्ये ह्या कथा आहेत आपल्या आणि ह्या सत्य घटनेवरचा आधारित आहे. त्या प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात, पण आपण दुर्लक्ष करतो का तर माया मोह ह्यातच आपण गुरफडून चाललोय आणि हे जेवढं मिळेल तेवढं कमीच आहे आणि हे पुरत कधीही नाही. ह्या गोष्टीचा आपण अभ्यास करून परमेश्वर मिळाल्यानंतर काय विषय होयात, राजाच आपला जर मालक झालं तर सगळं वैभवच आपला आहे की कशाला एक वस्तूची अपेक्षा करताय. आज मोराल क्षेत्रात आम्ही काय म्हणतोय, कशाची गरज नाही का तर माझं गुरु आहे ते आणि गुरूंच्या माध्यमातनं हा ही परिवार म्हणून आपण समजतो. एवढं मोठं मंदिर बांधत असताना विचार करून चला की तुम्ही मांसाहार मद्यपानवाल्याचं घ्यायचं नाही का, मी अडाणी आहे, कुणाच्या मागे लागत नाही का, तर गुरुवर माझा नितांत श्रद्धा आहे की गुरु स्वतः इथलं क्षेत्र बघते ती. ज्यावेळी काय होईल त्यावेळी गुरुंना आम्ही बोलू शकतोय की बाबा तुमच्या भक्ताकडं बी नाही झालं तर शेवट आमचं गुरु पाच मिनिटात सुद्धा ही व्यवस्था करू शकतात. एवढा आत्मविश्वास माऊली ठेवला इथं बारा ते तेरा कोटीच्या मंदिराला. मग आपलं संसारिक जीवन किती मोठं आहे याचा विचार करा आणि परमेश्वरावर लीन होऊन अत्यंत विनयानं सेवा करून त्यांना प्राप्त करा. ह्यासारखं जीवनात सुख कुठलंही नाही. ह्या गोष्टीचा अभ्यास करा. संसारात मला ही पाहिजे ती पाहिजे ह्या किरकोळ गोष्टी तुम्ही बघू नका. लहान मुलाला जसं गोळीन चॉकलेट दिलं की समाधानी राहतंय तशीच आपली परिस्थिती व्हायला लागल्या. ह्यातनं जरा बाहेर या आणि परमेश्वर म्हणजे काय आणि परमेश्वर मिळाल्यानंतर आपल्याला ह्या जगात कुठलं अशक्य आहे का, ह्या जन्मातलं अधिक पुढच्या जन्मातलं, ह्या गोष्टीचा आपण आपण गांभीर्यानं फार अभ्यास करायला शिकलं पाहिजे. नुसतं क्षणिक कुठल्या गोष्टीला बघू नका. लॉंग टाइम काय आहे का, ह्या जीवनानंतर पुढचं जीवन कितीतरी कालावधीचं, कितीतरी जन्म आपल्याला पुढचं भगवंताच्या कृपेनं चांगले मिळतील, ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे ह्याचा बी आपण ह्या अध्यात्म विचार करायला हरकत नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.